उचला वरती, जा खाली. उचला वरती, जा खाली. हळूहळू. रिलॅक्स, रिलॅक्स. दाखवतो.
दोन डॉक्टर.
इथे दाबलं तर दुखतंय? इथे, इथे दुखतंय?
नाही.
काय ऑपरेशन वगैरे झालेलं? ते काय पेन किलर वगैरे खाल्लेली?
हो.
कधी खाल्लेली?
आज सकाळी.
म्हणून दुखत नाही ते. पेन किलर खाल्ले ना, सेन्सर पॉईंट, सेन्सर पॉईंट हरवतं ना तुझं बारा.
सकाळी किती दहा दहा. खायचं नाही ना आता? तुमचे treatment असताना नाही
ओके, हां, कारण की सेन्सर पॉईंट असतं ना, ते बधीर होऊन जातं. इथे दुखतंय? इथे एम आर I केलाय?
हो.
हे बघ, इथं पेन आहे.
हो.
ओके, सरळ झोपायचं. एक मिनिट. वरती नाही ना काही त्रास इकडे वरती?
नाही.
हां, सरळ झोपा. याच्या आधी किती डॉक्टर झाले?
दोन.
पाच. आता काय त्रास आहे, काय प्रॉब्लेम आहे, याच्यावरती निदान काय, इलाज काय आणि आयुष्यभर काय पथ्य पाळायचं हे आयुष्यभर लक्षात ठेवायचं. हे त्रास होतोय का डोळ्यांना? नाही.
नाही नाही बोला.
हां, तर याला तुमच्या कमरामध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम, एल फोर फाय आणि एल फाय एस. आता त्या ठिकाणी गॅप पडून तुम्हाला कमीत कमी पाच ते दहा वर्ष झाले. म्हणजे कशामध्ये तरी तुम्ही आधी पडलेले, पण याच्या आधी तुम्हाला त्रास जास्त नव्हता, पण कमरेमध्ये चमक भरणं, टिच्च भरणं असं व्हायचं. म्हणजे ते कधी जास्त प्रवास केला, जास्त वजन उचललं, जास्त वाकून काम केलं तर व्हायचं. पण याच्यावरती तुम्ही एखादी गोळी, इंजेक्शन वगैरे सेकोल वगैरे ते कमी होऊन जायचं एक दोन दिवसात. पण आता काय झालं, एवढ्या दोन वर्षात किंवा सहा महिन्यात त्याच्यातलं कार्टिलेज असं गादी अशी बरीच बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे तिथून कमरामधून ती जी सायटिका नावाची नस असते ती बऱ्यापैकी दबली आणि तिथून ब्लड सर्क्युलेशन हिप जॉईंट, मांडी, पोटरी, गुडघं टाचेपर्यंत जी नस कनेक्ट असते त्यालाच म्हणतो आपण सायटिका प्रॉब्लेम. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ही नस चालू होते. पण हे एक दोन दिवसात रिकवर होणं शक्य नाही. याला दहा आठ दहा दिवसाची प्रोसेस असते. पण एकदा जसा एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो. तसा हा जो आजार आहे तुम्हाला जो कोणत्याही पेशंटला लागला तो मरेपर्यंत असतो, तो मुळापासून नाही जाऊ शकत. पण त्याला आयुष्यभर तुम्ही त्याच्या नियम आणि पथ्य तुम्हाला जो समजले तो आयुष्यभर तुम्हाला त्रास देणार नाही, देऊ शकत नाही. पण ह्या गोष्टी तुम्हाला समजणं गरजेचं आहे, त्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. पण जोपर्यंत तुम्हाला ह्या गोष्टी समजत नाही, तुम्ही किती पण treatment केली तो उपयोग नाही. सगळ्यात महत्त्वाचं एक ना, एखाद्या कम्प्युटरचे दोन प्रकार आहे, एक सॉफ्टवेअर आणि एक हार्डवेअर.
हार्डवेअरला काय आहे की एखादी वस्तू खराब झाली, एखादा पार्ट खराब झाला तर तो रिपेअर करता येतो किंवा बदलता येतो, बरोबर. तसं शरीराचे दोन प्रकार आहे, इनपुट आउटपुट. इनपुट असेल तर त्याला मेडिसिनने रिकवर करता येतं, पण आउटपुट जो प्रकार आहे, जसं मॅन्युअली तुम्हाला पडझडमुळे होतं, मणक्याचा प्रॉब्लेम झाला, हाडाचा आजार झाला, तर त्याला मॅन्युअली treatment द्यावं लागते. जसं की कमरामध्ये गॅप पडला, वरची खाली सरकली, जगात अशी कोणची गोळी की ती गोळी खाल्ल्यानंतर खाली आलेल्या मणका वरती जाईल, पण तरी डॉक्टर तुम्हाला मेडिसिन देतात, बरं गो- गोळ्या खा तुमचा गॅप बरा होईल असं सांगितलं जातं, पण ते शक्य नसतं. मेडिसिन फक्त आजचं दुखणं उद्या ढकलण्यासाठी. ज्या वेळेस लिमिट क्रॉस होतं त्यावेळेस डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करा. तुम्हाला बरेच डॉक्टर ऑपरेशन पण सांगते, कारण की ऑपरेशनमध्ये फक्त तुम्हाला म्हणतील ते कार्टिलेज बाहेर आलेले कट करा, दोन्हींना चालू होईल, पण बऱ्यापैकी तिची जी खाली आलेली डिस्क ती तशीच राहणार आहे. त्याचं कारण डिस्क सेट करायची असेल त्याला क्लिप टाकावं लागेल, क्लिप टाकून त्याला स्क्रू वगैरे मारून ते सेट करता येतं, पण ते ऑपरेशन खूप घाण असतं असं. म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी वाकून काम करायला, वजन उचलायला, काही गोष्टी करायला तुम्हाला दुसऱ्याला सांगायला की हे करून दे, म्हणून याला काही नियम पथ्य असतात, ते आयुष्यभर लक्षात ठेवा. तुम्हाला इथून पुढे पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन नाही उचलायचं. जर उचलायचं एल एस बेल्ट येतो तो लावून उचलायचं, वजन उचलायचं. कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी टाळायच्या. याला पालथं झोपणं, तीस डिग्रीत बसणं झोपणं टाळायचं,
पार्टी आणि
तीस डिग्रीत बसणं टाळायचं. आता तीस डिग्री म्हणजे कसं, खुर्ची बसले तुम्ही काय करता, बऱ्याच बऱ्याच वेळेस सीट लांब करून पाय करून पाय टेबलावर खुर्ची ठेवून बसता किंवा झोपता, असं तशा गोष्टी टाळायच्या. दुसरं, जाड गादी, जाड सोफा असेल त्याच्यावर बसायचं झोपायचं नाही, बसल्यावर खड्डा पडेल अशा गोष्टी गादी किंवा सोफा नाही चालणार. दुसरं, पोटासाठी आंबट, वातड, गॅस असेल, जे पित्त होईल, जड अन्न अशा गोष्टी थोड्या दिवस टाळायच्या. म्हणजे ज्या गोष्टीने तुम्हाला पित्त होईल, नको असलेले घटक शरीरात वाढतील अशा गोष्टी टाळायच्या. याला हळूहळू तीन दिवसांनी फरक जाणवेल, दहा दिवसात कव्हर होईल. दहा treatment तुम्हाला करायचे आहे, सांगाल थोड्या कसं करायचं काय करायचं. पण या गोष्टी तुम्ही जोपर्यंत लक्षात ठेवणार तोपर्यंत रिकवर. ज्या दिवशी तुम्ही मी सांगितलेले नियम तोडले परत दुखणं चालू. समजलं? या गोष्टी तुम्हाला नियमात राहणं गरजेचं आहे. नियमात नाही राहिले तर काय उपयोग नाही. फालतू झोपा.
दहा दिवस कंटिन्यू राहायला लागेल.
दहा दिवस सगळं सांगतो मी तुम्हाला, नको
दहा दिवस दहा दिवस राहणं इथे.
आपण पाच दिवसात पण करू, पाच दिवसात पण करता येईल, सांगतो मी तुम्हाला.
हा ते हा मग तिला ड्युटीवर जायची काय झालेली आता.
येऊ तर द्या पहिले आता, मग जायचे तर.
तेच म्हटलं.
वजन किती तुमचं? Okay, body loose, body loose, relax.
Body loose, relax, relax. One side पुन्हा एक एका कुशीसोबत माझ्याकडे बघ. सरका पुढे सरका. हां, करा अशी करा हाताची. बस, खालचा पाय स्ट्रेट. बस, रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे. माझ्याकडे करा, इकडे करा. अशी अशी जड करा हाताची. खालचा पाय स्ट्रेट. रिलॅक्स. पूर्ण पालथं करा.
ती घेते ना पेन किलर, ते घ्यायचं का आता?
हम्म?
घेऊन राहिले ना पेन किलर घ्यायचं का बंद करायचं?
कोण? नाही नाही, बंद करायचं.
बंद करायचं.
हो. छातीवरती उचला पाच वेळेस. दोन्ही हात असं. हं. उचल्यावरती छाती जा खाली. मी सांगेल तेव्हा उचलावरती जा खाली. उचलावरती जा खाली. हळू हळूहळू उचला. उचलावरती जा खाली हळूच. उचलावरती जा खाली. उचलावरती जा खाली. बस. बस, हात मागे घ्या. हात मागे घ्या. हात पाय जास्त दुखतो ना? हा पाय कमी दुखतो ना?
हा, राईट. हो. हा, जास्त.
पाय ढिला सोडा. पाय ढिला सोडायचा बस.
इधर भी दर्द है?
नाही.
हाँ?
नाही.
फक्त इकडे.
हम्म.
मॅडम, झोपून राहा सर.
हम्म.
मॅडम.